डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पहिलं संविधान संशोधन जुलै 1951ला संविधान सभेत म्हणण्यापेक्षा तत्कालीन संविधान सभा जी पार्लमेंट म्हणून कार्यरत होती तिथे मांडलं त्यांनी. त्यावेळी सहज म्हटलं त्यांनी, हाच न्यायालयाचा विषय होता. न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने शिक्षणात आरक्षण नाकारलं होतं एका प्रकरणामध्ये आणि ते शिक्षणातलं आरक्षण रिस्टोअर करण्याकरता ते संविधान संशोधन 15(4) त्याच्यानंतर संविधानात आलं. तेव्हा डॉक्टर आंबेडकरांचं एक विधान आहे की I am, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाबाबत, I am bound to obey it, but I am not bound to respect it. काय म्हणतात doctor Ambedkar? I am bound to obey it. तुमचा निर्णय आहे, जोपर्यंत बदलत नाही तुम्हाला स्वीकारला पाहिजे, परंतु I am not bound to respect it. इथून मी फक्त त्याला थोडंसं वेगळ्या रूपाने मांडू इच्छितो. I am not bound to obey it also. मी हे नाकारतो, निर्णय नाकारतो आणि मी याचा आदरही करत नाही. निर्णय नाकारतो आणि मी याचा आदरही करत नाही.